सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शिर्डी पंचक्रोशीसह देशाच्या विविध भागातून आलेल्या लाखाहून अधिक भाविकांनी भक्तिभावाने परिक्रमेच्या माध्यमातून साई नगरीला प्रदक्षिणा घातली. गुरुवारी परिक्रमानिमित्त भाविकांचा जनसागर शिर्डीत उसळलेला बघायला मिळाला. शिर्डी परिक्रमानिमित्त गुरुवारी 14 किलोमीटर लांबीच्या परिक्रमा मार्गावर अक्षरशः भक्ती आणि आनंदाची उधळण झाली. अँड क्लीन शिर्डीच्या पुढाकारातून तसेच साईबाबा संस्थान, शिर्डी ग्रामस्थ, नगर परिषद, पोलीस, महसूल व देशभरातील भाविकांच्या सहयोगाने आयोजित परिक्रमा सोहळ्याचे हे 6वे वर्ष होते. पाथर्डी तालुक्यातील वडगाव येथील विवाहितेचा जाळून ठार मारल्याची घटना घडली आहे. कीर्ती अनिकेत धनवे असे ठार झालेल्या विवाहितेचं नाव आहे. सुमारे 1.5 वर्षापूर्वी वडगाव येथील अनिकेत धनवे व उल्हासनगर येथे राहणारी कीर्ती धनवे यांचा प्रेमविवाह झाला होता. अनिकेत व कीर्ती यांचे लग्नाच्या पूर्वीपासून जवळचे नातेसंबंध होते. प्रेमविवाहानंतर त्यांचे लग्न लावून दिले. मात्र विवाहितेचे सासरचे लोक तिला सून म्हणून मानत नव्हते. त्यातून तिला सासरच्या लोकांनी त्यांचे इतर साथीदारांच्या मदतीने शेतातील छपरामध्ये स्वयंपाक करीत असताना मंगळवारी दुपारी जाळून ठार मारलं. या प्रकरणी नवरा अनिकेत अंकुश धनवे, सासू करुणा अंकुश धनवे, सासरे अंकुश होनाजी धनवे यांच्या साथीने मदतीने ठार मारल्याची फिर्याद विवाहितेचे वडील संतोष विठ्ठल आग्रक वय 54 यांनी पाथर्डी तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संतोष मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे करत असून हवालदार महेश रुईकर हे त्यांना मदत करत आहेत.
कोपरगाव मतदारसंघातील पाटबंधारे विभागाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांकडे केली होती. त्यानुसार मुंबई येथे जलसंपदा मंत्र्यांच्या दालनात बैठक घेण्यात आली. या बैठकीत आमदार काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधले असताना हे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी नामदार विखे पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच हे सर्व प्रश्न मार्गी लागणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. बेशिस्त वाहन चालकांना कोपरगाव शहर पोलिसांनी चांगलाच दणका दिला असून या कारवाईसाठी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान माथुरे हे स्वतः रस्त्यावर उतरले. गुरुवारी सकाळी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाजवळ मेन रोडवर पोलिसांनी वाहनांची कागदपत्र तपासणी केली. ज्यांच्याकडे वाहनांचे कागदपत्र आहे आणि वाहतूक नियमांचे पालन करत आहे त्यांना सोडवण्यात आलं आणि ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्याचबरोबर fancy number plate, triple seat अशा प्रकारे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे 63 बेशिस्त वाहन चालकांवर पोलिसांनी कारवाई केली असून 29,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान माथुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, पोलीस कॉन्स्टेबल निंबोरे, दिगंबर शेलार, श्रीकांत कुराडे तसेच गृहरक्षक दलाचे कर्मचाऱ्यांनी सदर कारवाई केली आहे.
मोटारसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत त्यांचं आळा बसावा आणि चोरीच्या वाहनांचा शोध घ्यावा यासाठी जिल्हाभरामध्ये त्यांच्या आदेशाप्रमाणे विशेष मोहीम आज राबवण्यात आली होती. त्या मोहिमेअंतर्गत कोपरगाव शहरामध्ये अचानकपणे आमचे सहकारी API Shri Shelke, त्याचप्रमाणे आमचे वाहतूक नियमनाचे कर्मचारी हवालदार श्री शेलार, श्री लिंबोरे आणि <clears throat> सहकारी यांच्या मदतीने शहरामध्ये आज वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नंबर प्लेट नसलेली वाहने आणि कागदपत्र जवळ न बाळगणारी वाहने यांच्यावरती विशेष करून आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं. याचा उद्देश हा होता की त्यामुळे चोरीची वाहनं शोधणं शक्य होतं आणि त्याप्रमाणे आम्ही आज साधारण 1.5 तासामध्ये जवळजवळ 100 वाहनं आम्ही अशी तपासली आणि त्याच्यापैकी काही वाहनांचे कागदपत्र वाहन चालकाकडे होते, त्याची खात्री करून ती वाहनं जागेवर सोडून देण्यात आलेली आहेत. परंतु ज्या वाहनाची कागदपत्र त्यांच्याजवळ नाहीत अशा वाहन चालकांवर आणि मालकांवरती मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई आणि त्या वाहनाची कागदपत्र त्यांचीच आहेत का याची खात्री करण्याची प्रक्रिया आमची चालू आहे.
त्याप्रमाणे जर वाहनाची कागदपत्र त्यांच्याकडे असतील तर त्यांच्यावरती इतर काही जर दोष नसतील किंवा चुका नसतील तर त्यांना सोडून देण्यात येईल, परंतु इतर कायद्यान्वये काही उल्लंघन असेल तर त्याची कारवाई करून त्या वाहनांना नंतर सोडून देण्यात येईल. परंतु ज्या वाहनांची कागदपत्रच लोकांकडे नाहीत त्या वाहनांची कागदपत्र मिळेपर्यंत मात्र ती वाहने पोलीस स्टेशनला जमा राहतात.
शहरातील प्रमुख राजमार्गालगतच्या अतिक्रमणावर सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाईचा बडगा उगारलाय. विभागाच्या नोटिसीनंतर व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली होती. शहरातील नेवासा, गेवराई, पांढरीपूल, आखेगाव रोड आणि पाथर्डी रोड या प्रमुख रस्त्यांच्या हद्दीतील अतिक्रमणे काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाने व्यावसायिकांना नोटिसा बजावल्या होत्या. नोटिसांची मुदत संपल्याने व्यावसायिकांनी स्वतःहून दुकानांचे शेड, फलक आणि इतर साहित्य काढण्यास सुरुवात केली आहे. 400 लहान मोठ्या व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढली. यामध्ये पांढरीपूल रस्त्यावरील 152, पाथर्डी 98, नेवासा 127, पैठण 147 आणि आखेगावमधील 3 व्यावसायिकांचा समावेश आहे. नेवासा रस्त्यावरील जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेची संरक्षण भिंत ही काढण्यात आली आहे. एकच वेळी शहरात अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू झाल्याने मंजूर वेडिंग कारागीर आणि मालवाहतूकदारांची मागणी वाढली आहे. भंगार व्यावसायिक आणि चोरट्यांचीही चांदी झाली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी येथून हद्दपार करण्यात आलेल्या गुन्हेगार दीपक वाघमारे याला सावळी विहीर येथून त्याच्या राहत्या घरातून जेरबंद केलाय. तसेच शिर्डी शहरात 3 ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्या गुत्त्यावर छापे टाकत सुमारे 16,000चा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांविरोधात कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमधील फरार आरोपी व अवैध धंद्यांची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत हद्दपार असलेल्या राहुल उर्फ दीपक विलास वाघमारे राहणार सावळी विहीर येथे त्याच्या राहत्या घरी असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकाने सावळी विहीर येथे जाऊन राहुल याला त्याच्या घरातून ताब्यात घेतलाय.
श्रीरामपूर नगरपालिका प्रशासनापाठोपाठ आता पाटबंधारे विभागानेही आपल्या हद्दीतील अतिक्रमण काढण्यासाठी कंबर कसली आहे. शहरात कॅनॉलच्या कडेच्या सर्व अतिक्रमणधारकांना पाटबंधारे विभागाने नोटिसा बजावल्या आहेत. शहरातील सुमारे 1,500च्या वर तर अशोकनगर परिसरात 150 ते 200 अतिक्रमणधारक पाटबंधारे खात्याच्या रडारवर आले आहे. त्यामुळे आता आपलेही अतिक्रमण निघणार या भीतीने अनेक व्यावसायिक धास्तावल्यात. मागील काही दिवसांपासून शहरात नगरपालिका प्रशासनाकडून प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याचं काम सुरू असताना मागील 2 ते 3 दिवसापासून पाटबंधारे विभागालाही अतिक्रमण काढण्याची ॲक्शन मोडवर आला आहे. जानेवारी 2025 व त्यापुढील कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी रक्कम अदा करण्यासाठी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचे 19 महिन्यातील किमान वेतनातील थकीत फरक अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम रुपये 346,26,08,000 इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यासह राज्यातील गावकारभाऱ्यांसह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ग्रामपंचायत कार्यालयाकडून ग्रामस्थांच्या हिताचे वेगवेगळ्या प्रकारचे ठराव केलेले आपण पाहिले आहेत. ठरावाच्या माध्यमातून गावातील एकी दाखवत गावामध्ये बदल घडवायचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं जातं. अशाच प्रकारचा एक वेगळा ठराव अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव ग्रामपंचायतीने केलाय. लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेत गावात शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक विक्री बंद करण्यासाठी ठराव केलाय. याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. 8 दिवसांपूर्वी लुटीच्या उद्देशाने चाकू हल्ल्यात साईबाबा संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांची हत्या झाली होती. त्यानंतर शिर्डीत एकच खळबळ उडाली आहे. दुहेरी हत्याकांडानंतर प्रशासनानेही पावले उचलत अवैध व्यावसायिकांवर कारवाई सुरू केली आहे. या पाठोपाठ आता शिर्डी ग्रामस्थ देखील याबाबत आक्रमक झाले असून ग्रामसभा घेत शिर्डीतील व्यावसायिकांसाठी आचारसंहिता बनविण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या ग्रामसभेनंतर माजी खासदार सुजय विखे व ग्रामस्थांची बैठक पार पडली. या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा होऊन 7 कलमी आचारसंहिता बनविण्यात आली असल्याची माहिती माजी खासदार सुजय विखे यांनी दिली आहे. शिर्डीतील सर्व आस्थापना रात्री 11 ते पहाटे 5 पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवाय बाहेरून आलेल्या व्यावसायिकांची चौकशी करण्यात येणार आहे. लवकरच Shirdi door to door verification देखील करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.